संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये सामाजिक कार्यकर्ता अंजली Damania यांनी Dhananjay munde, Walmik Karad अनेक वेळा आरोप केले. Dhananjay mundeबद्दल अजित पवारांकडे Damania यांनी पुरावे देखील दिले होते. अजितदादांनी तात्काळ मुंडेचा राजीनामा घ्यावा, परंतु अजित पवारांनी मुंडेचा राजीनामा काही घेतला नाही. देशमुख हत्या प्रकरणामध्ये अंजली Damania यांनी सर्वात जास्त आवाज उठवला. देशमुखांना न्याय मिळण्यासाठी प्रत्येक बाजू मांडल्या, पण मुख्यमंत्री फडणीस, अजितदादांनी त्यांच्या कोणत्याही गोष्टीवरती विश्वास ठेवला नाही. आणि अखेर काल देशमुखांच्या हत्येचे ते धक्कादायक फोटो सोशल मीडियावरती व्हायरल झाले आणि यानंतर मुख्यमंत्र्यांनी लगेचच Dhananjay mundeचा राजीनामा घेतला. पण यामध्ये धक्कादायक गोष्ट म्हणजे मुख्यमंत्र्यांना 2 महिन्या अगोदरच या फोटोबद्दल माहिती होतं, कारण की ते राज्याचे गृहमंत्री आहेत, पोलीस खातं त्यांच्या हातात आहेत, त्यामुळे त्यांना या घटनेतील सर्व आरोपी माहिती होते. तरी देखील मुख्यमंत्री 2 महिने शांत राहिले. ते 2 महिन्यांनी मुंडेचा राजीनामा घेतला. याच्यावरती अंजली Damania काय म्हणाल्या, चला सविस्तर पाहू.
मला इतका राग येतो या सगळ्याचा, या शासनाचा, या व्यवस्थेचा, की राजीनामा अजून हवाय, अजून राजीनामा हवाय. इतकं सगळं बघून सुद्धा यांना राजीनामा हवाय. एक मुख्यमंत्री अशा मंत्र्याला बडतर्फ का नाही करू शकत? का अजित पवार यांना राजीनामाच द्यायला भाग पाडतात? यांना बडतर्फ करा, असा मंत्री नको, हे आदेश द्यायला 2 मिनिटं नाही लागली पाहिजेत. पण हे एवढे दिवस अक्षरशः म्हणजे मला प्रचंड लोकांचे मेसेजेस आलेत, सगळे लोक रडतायत, माध्यमं रडतायत, माध्यमांचे जे रिपोर्टर्स आहेत ते रडतायत. आणि आपले शासन इतकं निष्ठुर झालंय, इतकं अमानवीय झालंय आता की त्यांना अजूनही राजकारण करायचंय, अजूनही राजीनामे घ्यायचे आहेत. मला खरंच सुचत नाहीये काय बोलावं, कारण असंख्य लोकांचे मेसेजेस आले आहेत, असंख्य लोकांचे, की रात्री झोप लागली नाहीये. त्या धनंजयचा सकाळी मला 2:30 वाजता मेसेज आहे, 2:30 वाजता, की ताई मला बघवत नाहीये हे सगळं, मी काहीतरी निर्णय घेणार आहे. तर मी त्याच्याशी सकाळी 7 वाजता बोलले की Dhananjay असं करू नको, शांत राहा तू, स्वतःने इतकं तू संयमाने लढला, आता तरी शांत राहा, आणि तुझ्यावर सगळ्या घराची जबाबदारी आहे आता, सगळी मुलं, सगळं कुटुंब तुझ्यावर अवलंबून आहे. आणि तो रडतोय, माध्यमं रडतायत, रिपोर्टर्स रडतायत, आणि शासनाला अजूनही वाट बघायची आहे त्यांच्या राजीनाम्याची. वाव वाव, मला काय बोलावं खरंच कळत नाहीये. कंटाळा आलाय मला या राजकारणाचा, राग येतोय, वीट येतोय, चीड येतेय, सगळं होतंय. आणि मला असं वाटतंय की आता प्रेम, भावना, संवेदना सगळ्या संपल्या आहेत या राजकारणाच्या.
या सगळ्यांना याच्यात काय आहे माहिती होतं, याच्यात व्हिडिओज काय आहेत माहिती होतं, ऑडिओज काय आहेत माहिती होतं, पिक्चर्स बघितलेले होते, तरी एवढे दिवस त्या थर्ड क्लास कराडला VIP treatment, त्या थर्ड क्लास कराडला त्याला अजूनही स्पेशल चहा, जेवण, त्याला हतकड्या नाही का? का नाही? मला खरंच कळत नाही.
ताई, पण आता ह्या सगळ्यानंतर
राजीनामा बिजीनामा जाऊ दे खड्ड्यात, मला नाही पडली आहे कशाची. मला असं वाटतंय या माणसाला बडतर्फ करा. 10 वर्ष संघटित गुन्हेगारी यांच्या माणसाने केली. आणि खरं तर मी आत्ता थोड्या वेळात प्रेस कॉन्फरन्स घेणार होती आणि एक पुरावा दाखवणार होते, पण त्याच्या आधीच आता माध्यमांचे सगळ्यांचे मेसेजेस आले की नाही, मुख्यमंत्र्यांनी त्यांचा राजीनामा घेण्याचे आदेश दिलेत. कसला राजीनामा? का मुख्यमंत्र्यांना एका ओळीत सांगता येत नाही की हा मंत्री मला नको? का सांगता येत नाही? आणि कधी या संवेदना या राजकारणात परत येतील?
ताई, तुम्ही काही पुरावे दाखल करणार दाखवणार होतात, नक्की ते पुरावे काय आहेत, तुम्ही दाखवू शकणार आहात का?
ताई, पण आता ह्या सगळ्यानंतर
कारण की या संबंधित हे पुरावे होते.
आता नाही करू शकणार आहे, कारण मला ते करायला तयार करायला अर्धा तास हवा होता, पण झाला नाहीये. पण आता याच्या पुढे पुराव्याची खरंच गरज आमच्याकडनं ठेवू नका हो, खरंच आमच्याकडनं ठेवू नका. आम्ही सगळं शोधून शोधून तुमच्या पुढे मांडतो, पुरावे मांडतो. मग आधी म्हणे पुरावे मिळाल्याशिवाय राजीनामा नाही, मग सिद्ध झाल्याशिवाय राजीनामा नाही. काय तुम्ही काय लॉर्ड लागलायत आमचे? तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, लोकप्रतिनिधींसारखे वागा अजित पवार. तुम्हाला सगळे सांगतायत, पुरावे दिलेत आणून, तरी सुद्धा तुम्हाला राजीनामे घेता येत नाहीत. बास झालं आता हे सगळं, बास झालं तुमचं घाणीचं आणि गलीचं राजकारण. नकोय आम्हाला आता ह्याच्या पुढे ते, नकोय आम्हाला.
ताई, पण तुम्हाला काय वाटतं, का यांचा राजीनामा घेत नसेल? काय एवढे महिने झाले आज?
सगळे तसेच आहेत ना, सगळे तसेच आहेत. सगळ्यांना आपापल्या लोकांना वाचवायचंय. हे सगळे जण येणार, घाण करणार, पैसे खाणार आणि आपण बघत राहायचंय सगळ्यांनी. वर काही बोलायचं पण नाही यांना.
फोटो व्हायरल झाल्यानंतर आज मुख्यमंत्री सांगतात राजीनामा घ्यायला.
एक्झॅक्टली. आणि हे मुख्यमंत्री जे गृहमंत्री पण आहेत त्यांना माहिती नव्हतं, CIDने त्यांना सांगितलं नसेल की असे सगळे व्हिडिओ आहेत, असे सगळे फोटो आहेत, सांगितलं नव्हतं. तरी तुम्हाला एवढा वेळ लागतोय राजीनामा घ्यायला. तरी त्या कराडचा CCTV बंद होता जेलमधला, तरी त्याला सगळी सरबराई त्याची होत होती. काय समजता तुम्ही सामान्य माणसांना? समजता काय हे शासन? काय समजतं आम्हाला? आम्ही भिकारी आहोत, थर्ड क्लास लोक आहोत की आमचं चिरडून कोणी गेलं तरी त्याच्यावर कोणी कारवाई नाही करणार.
ताई, आज अधिवेशनाचा दुसरा
किती कंटाळा येतोय, राग येतोय मला सगळ्यांचा.
दुसरा दिवस आहे आणि आज जरी ते राजीनामा,
आता मला नको राजीनाम्यावर प्रश्न. मला असं वाटतं या माणसाला उचलून फेकून द्या, फेकून द्या त्याला आता. बस, धन्यवाद.
ताई, एक शेवटचा प्रश्न, आज जरी त्यांनी राजीनामा नाही दिला तर अंजली दमानिया यांचा पुढचा पाऊल काय असेल?
भूमिका काय?
मी पूर्ण महाराष्ट्राला आवाहन करेन, यांचं हे जे चाललंय ना सो कॉल्ड अधिवेशन, ते अधिवेशन करण्याच्या पात्रतेचे कोणीही मंत्री नाहीत. उद्या सकाळी जर आज यांचा आत्ता राजीनामा नाही, बडतर्फ केलं गेलं नाही ना, पूर्ण महाराष्ट्राला जे जे लढले, जे जरांगे पाटील अमुक तमुक जे जे लढले आणि जे सामान्य लोक लढले, सगळ्यांना माझा हात जोडून निवेदन आहे, उद्या सकाळी आपण अधिवेशनावर पोचायचं, यांचं अधिवेशन बंद पाडायचं, आपण बंद पाडायचं. बास झालं. ही लोकशाही नाही. लोकशाही लोकांची असते, लोकांसाठी असते. ही लोकशाही म्हणताच येत नाही, ही राजेशाही आहे आणि ही राजेशाही बंद पाडायची आपण. मी आव्हान करेन की उद्या सकाळपर्यंत, म्हणजे आज जर याचं हे बडतर्फीचे आदेश नाही आले तर उद्या सकाळी यांची संसद आपण बंद पाडायची.
ताई, तुम्ही सुरुवातीपासून या प्रकरणात मोठे खुलासे केलेत, मोठे पुरावे, सबळ पुरावे दादांना दिले, अजितदादांना दिलेत आणि मुख्यमंत्र्यांना पण दिलेत.
सगळ्यांना देऊन झाले, DG, ADG, CM, DCM, लोकायुक्तांना लिहिलं, ECI ला लिहिलं, CJ ना लिहिलं, आणि काय करणार, काय करणार, तरी त्यांना काही फरक पडत नाही. घोटाळे काढले, चौकशीचे आदेश नाहीत, काही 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 नाही. कारण सगळ्यांना पैसे खायचे आहेत, हा खातोय थोडे, मग ते थोडेच पैसे आहेत, मी थोडे जास्त खाईन, हे जे सगळं चाललंय ना, आता सामान्य माणसांनी करायचं काय? कष्ट करतो आपण, सगळेजण कष्ट करतो, कष्ट करून पैसे मिळवतो, 30% टॅक्स भरतो आणि हा टॅक्स हे सगळे खाऊन टाकतात. उठतो तो खाऊन टाकतो, उठतो तो आपल्याला मारतो, चिरडतो, खून पाडतो, पोलीस स्टेशनमध्ये जातो, पोलीस दखल घेत नाही, पोलिसांना पण हफ्ते पाहिजेत, अमुक पाहिजे, हे लोक खंडणी मागणार. लोकांनी बिझनेस करायचे कसे? तिथल्या लोकांचे मला मेसेज आहेत की आमच्याकडनं हफ्ते मागितले जातात, खंडणी मागितली जाते, पोलीस स्टेशनमध्ये गेलं पोलीस रेकॉर्ड करत नाही. आपल्याला ना सिस्टमिक सुधार करण्याची गरज आहे, अख्ख्या सिस्टमला नीट करण्याची गरज आहे, सगळ्यांची डोकी ठिकाणावर आणण्याची गरज आहे. असा देश आपण आपल्या मुलांसाठी ठेवणार का, हा प्रश्न प्रत्येकाने विचारला पाहिजे, प्रत्येकाने. आणि लढायला शिकायला पाहिजे. घरात नका बसू, काय उखाडणार आहे ती माणसं. काल ते Dhananjay munde म्हणतायत की माझ्या विरुद्ध जे जे बोलले त्यांना मी नीट धडा शिकवेन. शिकवा, मी तुम्हाला ओपन चॅलेंज देते, मला जो धडा शिकवायचा शिकवा, जो जे करायचंय करा, असेल हिंमत तर बघू आपण.
सगळ्यांविरुद्ध लढण्याची ताकद ठेवते मी, ताकद ठेवते.
ताई, तुम्ही सबळ पुरावे दिले होते. मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी तुम्हाला आश्वासित केलं होतं की मुख्यमंत्र्यांसोबत भेटून या प्रकरणात पूर्ण जो सोक्षमोक्ष लावला जाईल तो एकंदरीत केला जाईल, पण अजूनही टोलवा टोलवीच पाहायला मिळते.
ते टोलवा टोलवीच करणारा त्याच्याकडनं अपेक्षाच का ठेवायची? का अपेक्षा ठेवायची की ते Dhananjay देशमुखला न्याय देतील? का अपेक्षा ठेवायची की त्या दोन मुलांना, सगळेजण गेले होते सीएमना भेटायला, खरं सीएमनी त्यांच्या घरी जायला हवं होतं, त्यांच्या घरी जाऊन घ्यायला पाहिजे होतं, पण नाही गेले कोणी, ते नाही गेले. का नाही गेले? आणि त्यांना आश्वासन तिथे गेल्यानंतर तरी दिलं होतं की आम्ही त्या मुलांची म्हणजे तुम्हाला न्याय देऊ. असा न्याय 3-3 महिने लागतात तुम्हाला. आणि हे सगळं तुम्हाला सगळ्यांना माहिती होतं. 10 प्रत्येक त्यांच्या मीटिंगमध्ये हे सगळं जेव्हा मांडलं होतं, कारण त्यांनी ते व्हिडिओज कदाचित बघितलेले होते, कारण हे व्हिडिओ कुठल्या तरी एका ग्रुपवर टाकलेले होते. आणि तरी यांना डायलॉग सुचतात. त्यांच्या पब्लिक मीटिंगमध्ये हा माणूस डायलॉग्स मारतो आणि एवढं माहिती असून त्या थर्ड क्लास परत Dhananjay mundeंना भेटायला जातो 2-2 वेळा. हे यांचं राजकारण. बास यार, बास आता. आता खरंच माझ्याच्या नाही बोलवणार, प्लीज नको बोलूया.